मध्ये हजारो प्राध्यापकांची पदं रिक्त असतानाही वारंवार बदलणाऱ्या नियमांमुळे भरती प्रक्रिया रखडली आहे. आतापर्यंत दोनदा GR बदलले असून आता मुलाखतीचे गुण वाढवण्यासाठी तिसऱ्या शासन निर्णयाची प्रतीक्षा आहे. त्यामुळे पात्र उमेदवारांना तिसऱ्यांदा अर्ज करावा लागण्याची शक्यता आहे. रिक्त पदांचा आकडा 5000च्या पार असून अद्याप वित्त विभागाकडून या भरतीला ग्रीन सिग्नल मिळालेला नाही. विद्यापीठांमध्ये 659 महाविद्यालयात 512 प्राध्यापकांचा 80 ते 20 आणि 75 ते 25 चा फॉर्म्युला बदललाय. मुलाखतीचे गुण वाढवण्यासाठी नवा निर्णय. पात्र उमेदवारांवर पुन्हा अर्ज दाखल करण्याची टांगती तलवार. वित्त विभागाकडून भरतीला अद्यापही मंजुरी नाही.
महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेनं टीईटीचा निकाल जाहीर केलाय. त्यात 4.5 लाखातील 4 लाख भावी शिक्षक नापास झालेत. 4.5 लाखांपैकी अवघे 11.28% भावी शिक्षक उत्तीर्ण झालेत. मराठी माध्यमाचा निकाल अवघा 12% तर इंग्रजी माध्यमाचा निकाल केवळ 5.44% लागलाय. विशेष म्हणजे 36 उमेदवारांचा निकाल परिषदेनं अद्याप राखून ठेवलाय. परीक्षेत 50,369 उमेदवार पात्र ठरलेत. यंदाच्या निकालात 7 ते 8 टक्क्यांनी मोठी वाढ झाली आहे.
शिक्षक भरती गैरव्यवहार केल्यास आता थेट गुन्हा दाखल होणार आहे. खासगी अनुदानित शाळांमध्ये शिक्षक कर्मचाऱ्यांची भरती प्रक्रियेत सुरू असलेल्या गैरप्रकारांवर राज्य सरकारने अखेर कठोर भूमिका घेतली. नियुक्ती आणि वैयक्तिक मान्यतेसाठी बनावट कागदपत्र सादर करणाऱ्या किंवा माहिती दडपणाऱ्या शाळा व्यवस्थापनांवर आता कारवाईचे आदेश शालेय शिक्षण विभागाने जाहीर केले. आतापर्यंत कारवाईचा फटका शिक्षकांपुरता मर्यादित होता, मात्र शाळा व्यवस्थापनांवरही फौजदारी कारवाईचा इशारा देण्यात आलाय. तसंच आता शिक्षक भरतीची प्रत्यक्ष पडताळणी शासनाने बंधनकारक केली आहे.
बातम्या शिक्षण क्षेत्रातून. CTET परीक्षा देणाऱ्या शिक्षकांना आता जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या कर्तव्यातून सूट मिळणार आहे. मोठा दिलासा आहे शिक्षकांना. राज्य निवडणूक आयोगानं शिक्षकांसाठी हा मोठा निर्णय घेतलेला आहे.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निधनानंतर जाहीर करण्यात आलेल्या 3 दिवसांच्या दुखवट्यामुळे निवडणुकांच्या मतदान तारखेमध्ये बदल करण्यात आलाय. 5 फेब्रुवारी 2026 ऐवजी आता 7 फेब्रुवारी 2026 रोजी मतदान होणार आहे.
मात्र त्याच दिवशी काही शिक्षकांची CTET परीक्षा असल्यानं त्यांना निवडणूक कर्तव्यातून कामातून मुक्त करून पर्यायी व्यवस्था देण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले.